चर्चा केली आणि त्यांना सांगितलं की असे काहीही बिनबुडाव्याचे आरोप आम्ही करत नाही, सगळे डॉक्युमेंट्स आहे. त्यांना सांगितलं की साहेब, हे जे प्रॉपर्टी घेणारे जे लोक आहेत, तुमच्या पोलीस डिपार्टमेंटचे पण लोक आहे, मंत्र्यांचे PA आहे, मोठे मोठे उद्योगपती आहे, जालन्याचे गोयल साहेब म्हणजे देशातले सगळे जे मोठे उद्योगपती आहे त्याच्यापैकी हे आहे. मग हे लोकांचे पैसे कधी मिळणार आहे? त्यांनी ऐकून घेतले आणि खरं सांगायचे असेल की माझा खूप विश्वास आहे या पोलीस कमिशनरांवर, नवीन आलेले आहे आणि सुरुवातीपासून त्यांनी मला अनेकदा हे आश्वासन दिलेले आहे की मी आउट ऑफ the way जाऊन हे आदर्श जे ठेवीदार आहे त्यांचे जे पैसे अडकलेले आहे ते पैसे परत देण्यासाठी माझ्या वतीने जे मदत लागते ते मदत करायला तयार आहे. अनेकदा त्यांनी हे सांगितलेले आहे. आज या जेव्हा आम्ही ते सगळे डॉक्युमेंट्स त्यांना दिले तर त्यांचं म्हणणं होतं की साहेब, तुम्ही काल जे व्हिडिओ तुमचा मी बघितलं होतं, जे काल मी बोललो होतो, या व्हिडिओ प्रेस कॉन्फरन्समध्ये जे मी सांगितलं होतं, त्यांनी मला सांगितलं की मी सगळं ते ऐकलं, मी बघितलं तुम्ही जे जे बोलले आहे आणि त्याचे डिटेल्स ही काढायला सुरुवात केली आहे. आता जे एक गोष्ट नक्की की साहेब, तुमचा PSI म्हणतो रिटर्नमध्ये की याची फेरफार करू नये, तुमचा PI म्हणतो की ते आरोपीच नाही आहे, म्हणजे कुठेतरी कोणीतरी खोटं बोलत आहे. तर त्यांनी सांगितले ऑलरेडी आम्ही इंटरनल इन्क्वायरी या दोघांच्या विरोधात सुरू केलेली आहे. जे त्यांची टीम आहे त्यांची इन्क्वायरी सुरू करण्यात आलेली आहे. आणि त्यांनी मला हे सांगितलं की आता मी पुन्हा जितकं रजिस्ट्री ऑफिसेस आहे, सहनिबंधक कार्यालय आहे आणि विशेषतः ग्रामीण एरियामध्ये एक एक सहनिबंधक कार्यालयाला पुन्हा हे पत्र पाठवण्यात येईल की कोणत्याही परिस्थितीने हे आदर्श असू द्या, यशस्विनी असू द्या किंवा जे जे रजिस्टर करण्यात आलेले आहे FIR, त्यांच्या विरोधात कोणत्याही प्रॉपर्टीचा सेल किंवा परचेस किंवा फेरफार होऊ नये याचा पुन्हा एक करते. त्यांनी सांगितलं, मी त्यांना सांगितलं की साहेब, जेव्हा आम्ही तहसीलदार साहेबांना बोलवले त्यांनी फक्त 3 मिनिटांमध्ये 3 मिनिटामध्ये कबूल केले की काहीतरी आहे आणि आम्ही ते प्रॉपर्टी पुन्हा, म्हणजे याचा अर्थ हे आहे की इम्तियाज जलीलने आणलं हे प्रकरण, हा, मग सगळं काही बनवा बनवीचं तुमचं ते आहे. तुम्ही FIR register करा. आणि त्यांनी आम्हाला सांगितलं, मी कलेक्टरशी चर्चा करून आम्ही त्यांना पत्र दिल्यानंतरही त्यांना कशा काय केलेले आहे. त्यांचं म्हणणं आहे की एक FIR आम्ही केली तर बाकी सगळे राईट होते, तर यांच्या विरोधात ते FIR करायला तयार झालेले. आता एकदा FIR तहसीलदाराचा विरोध झाली की खालचे जे असते त्यांना कळतं, हा? खूप कळतं, हा? हा? मी तर बसल्या बसल्या विचारा, कोण होतं माझ्यासोबत? कृष्णाभाऊ कुठे आहे? मी इथे तहसीलदार आल्यानंतर काय बोललो त्याला?
रेतीचे पैसे कमी पडले का?
वाळूचे पैसे कमी पडत आहे का? मग हे गोरगरिबांच्या पैशावर डल्ला मारण्याचा तुला, हा?